टॅटूमुळे एच आय व्ही आणि कॅन्सरचा धोका हे तुम्हाला माहिती आहे का? जर तुम्ही हातावरती किंवा पाठीवरती, मानेवरती गोंदवत असाल तर सावधान, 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 कारण टॅटू काढण्यासाठी जी शाई वापरली जाते किंवा ज्या सुया वापरल्या जातात त्यामुळे hepatitis B, C, H I V तसेच ब्लड कॅन्सर होण्याची शक्यता आहे असे संशोधकांनी सांगितले. तुम्ही जेव्हा टॅटू काढता तेव्हा ते तज्ज्ञांकडून काढले जात नाही आणि त्यामध्ये संक्रमित सुया वापरल्या जातात आणि त्यामुळे संसर्गाचा धोका वाढतो. जेव्हा टॅटू काढला जातो तेव्हा ती शाई तुमच्या स्किनमध्ये शोषली जाते आणि ती लिम्फॅटिक प्रणालीमध्ये प्रवेश करते आणि त्यामुळे हिपॅटायटिस बी, सी आणि एच आय व्ही होण्याची शक्यता वाढते. या शाईमध्ये पारा, बेरियम, तांबे, अमाईनसारखे जड धातू असतात. शिवाय इतर विविध रंगद्रव्येसुद्धा असतात आणि ह्या रंगद्रव्यामुळे त्वचेच्या इतर समस्यापासून कर्करोग होऊ शकतो. या टॅटू शाईमध्ये पॉलिसायक्लिक सुगंधी हायड्रोकार्बन्स असतात आणि ते घातक असतात. यामुळे यकृत, मूत्राशय आणि लिम्फोमा आणि ल्युकेमियासारख्या कर्करोगाचा धोका वाढू शकतो.